नीट पेपरफुटी संदर्भात एक मोठी अपडेट हाती येते. टेलिग्राम या ॲपद्वारे पेपरफुटी झालीच नसल्याचा दावा एनटीएनं केलाय. केंद्र सरकारनं नीट संदर्भात सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. त्यात नीट पेपरफुटी प्रकरणात I I T मद्रासची मदत देखील घेतल्याचं केंद्रानं सांगितलंय. नीट परीक्षेची प्रक्रिया योग्य असल्याचं मत I I T मद्रासनं व्यक्त केलंय. शिवाय पेपरफुटी झालीच नसल्याचा दावा देखील केलाय. तसेच अभ्यासक्रम पंचवीस टक्के कमी करण्यात आलाय, त्यामुळेच विद्यार्थ्यांच्या गुणांमधील वाढ झाली आहे असा धक्कादायक निष्कर्ष I I T मद्रासनं काढलाय. शिवाय समुपदेशन जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात सुरू करणार असल्याची माहिती केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्रातून दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, आपण पाहतोय नीट पेपर फुटी प्रकरणी एवढ्या संपूर्ण घडामोडी झाल्यानंतर आता एक धक्कादायक निष्कर्ष समोर आलाय, तो म्हणजे टेलिग्राम या ॲपद्वारे पेपरफुटी झाली नसल्याचा दावा एनटीए कडून केला जातोय.
बिलकुल, खरं तर आज महत्वाची सुनावणी आहे आणि आज सुनावणीच्या अगोदर काल रात्री केंद्र सरकारनं आणि एनटीएने आपापलं अफिडेव्हिट म्हणजेच की प्रतिज्ञापत्र जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आणि या सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय धक्कादायक दावे करण्यात आलेले आहेत. एनटीए कडून दावा करण्यात आलेला आहे, पहिला दावा करण्यात आलेला आहे एनटीए कडून की पेपर फुटीच्या संदर्भामध्ये टेलिग्रामवरून जे व्हिडिओ प्रसारित झाले होते तर त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही, ते सर्व व्हिडिओ फेक आहेत, ते अकाउंट फेक आहेत असा धक्कादायक दावा एनटीएने केलेला आहे. दुसरा म्हणजे की एनटीएनं हे केलेलं आहे की एकशे त्रेपन्न प्रकरणे या संदर्भामध्ये पुढे आलेले आहेत की जे अनियमितता बाळगणारे आपल्याला दिसत आहेत आणि त्यामध्ये एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांचे निकाल जे आहेत ते रोखण्यात आल्याचं स्पष्ट केलेलं आहे आणि चोपन्न विद्यार्थ्यांना तीन वर्ष तीन वर्षासाठी परीक्षेला बसण्यासाठी अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे, हे स्पष्टपणे एनटीएने सांगितलेलं आहे. परंतु दुसरीकडे जर केंद्र सरकारच्या जर प्रतिज्ञापत्रामध्ये बाजू जर पाहिली तर केंद्र सरकारने सांगितलेलं आहे की पुन्हा परीक्षा घेणं हे शक्य होणार नसल्याचं केंद्र सरकारने स्पष्ट केलेलं आहे. आणि केंद्र सरकारने महत्वाची एक यामध्ये मुद्दा मांडलेला आहे तो म्हणजे की पेपर फुटी झालीच नाही असं स्पष्टपणे निष्कर्ष जो आहे तो केंद्र सरकारने काढलेला आहे. I I T Madras यांच्याकडे हे संपूर्ण सर्वेक्षण दिलं होतं आणि I I T मद्रासनं दावा केलेला आहे की या संदर्भामध्ये पेपर फुटी कुठेच झालेली नाहीये. जे मार्क्स काढलेले आहेत ते मार्क्स यावेळेस अभ्यासक्रम पंचवीस टक्के कमी करण्यात आलेला आहे, त्यामुळे हे गुणामधील तफावत जे आहे ते समोर आलेले आहे. परंतु सगळ्यात महत्वाची माहिती म्हणजे की महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ती म्हणजे की काउन्सिलिंग जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होणार असल्याचं आश्वासन जे आहे ते केंद्र सरकारने या प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये दिलेलं आहे. हे काउन्सिलिंग चार राऊंडमध्ये सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांना धाकधूक लागली होती. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये दोनच प्रश्न होते, एक परीक्षा पुन्हा होणार का आणि दुसरं म्हणजे की काउन्सिलिंग कधी सुरू होणार. तर दोन्ही मुद्द्यांचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की परीक्षा पुन्हा होणार नाही, म्हणजेच की पुनर्परीक्षा घेण्यासाठी नकार दिलेला आहे केंद्र सरकारने, कारण तेवीस लाख विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे, त्यामुळे पुन्हा परीक्षा घेणं योग्य असणार नाहीये. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की काउन्सिलिंग चार राऊंड मध्ये होणार आहे आणि जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये हे काउन्सिलिंग सुरू होणार असल्याचं केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे जे आहेत ते विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचं निराकरण या दोन मुद्द्यातून झालेला आहे. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने आणखी एक महत्वाची माहिती दिलेली आहे, ते म्हणजे की असे प्रकार टाळण्यासाठी आता सात सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून अशा प्रकारांना जो आहे तो आळा घालण्यात येणार आहे. त्यामुळे ठामपणे सांगितलेलं आहे केंद्र सरकारने की कोणतीही पेपरफुटी झालेली नाहीये. कुठेतरी गुणामधील तफावत जी आहे वेगवेगळ्या शहरांचा आणि गावांचा दोघांचाही अभ्यास करून हा निष्कर्ष करण्यात आलेला आहे. आता खरं तर केंद्र सरकारनं आपला दावा मांडलेला आहे, एनटीएनं आपला दावा सुप्रीम कोर्टामध्ये मांडलेला आहे, परंतु सुप्रीम कोर्ट ह्यामध्ये काय ऑब्झर्वेशन करतं, सुप्रीम कोर्ट काय म्हणतं हे पाहणं गरजेचं आहे. आणि आज दुपारी दोनच्या नंतर साधारणतः ही सुनावणी सुरू होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये, तेव्हा स्पष्ट होईल की सुप्रीम कोर्ट कोणते निर्देश देते.
अगदीच. शिवाय विद्यार्थी नेमके काय प्रतिक्रिया देतात या संपूर्ण घटनेवर, अर्थातच या संपूर्ण निकालावरती हे देखील पाहावं लागेल. रामराजे, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.